हॅलो, नमस्ते सर्वांना. स्वागत आहे सर्वांचं Jahagirdar's kitchen n lifestyleमध्ये. आज आपण एक मस्त अशी यमी बटरी अशी बटर चिकनची रेसिपी बघणार आहोत. अगदी रेस्टॉरंट स्टाईल बटर चिकन बनतं. तर सर्वांनी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी मी इथे 1 किलो एवढं बोनलेस चिकन स्वच्छ धुवून घेतलं होतं. 3 टेबलस्पून एवढं मी यामध्ये दही ॲड केलं, काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा छोटा चमचा हळद पावडर, 2 चमचे होममेड गरम मसाला, 2 छोटे चमचे धने पावडर, जिरे पावडर अर्धा छोटा चमचा, त्यानंतर चवीपुरतं मीठ ॲड केलं, कसुरी मेथी 2 चमचे ॲड केली, अर्ध्या लिंबूचा रस आणि 1 मोठा चमचा भरून मी इथे अद्रक लसूणची पेस्ट ॲड केली. 1 मोठा चमचा मी फ्रेश घरातीलच मिल्क क्रीम ॲड केलं आणि 1 टोमॅटो मी छान बॉईल करून त्याची प्युरे बनवून घेतली होती, ती देखील ॲड केली आणि सगळं काही व्यवस्थित करून घेतलं. Mix mix mix. Chicken मी साधारणतः अर्ध्या तासासाठी मॅरिनेट होऊ दिलं. तोपर्यंत मी मस्त ग्रेव्हीची तयारी केली. 4 मध्यम आकाराचे कांदे मी उभे कट करून घेतले होते. थोड्याशा तेलामध्ये मीठ टाकून कांदा मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचा. नंतर 1 मोठा चमचा एवढी अद्रक लसूणची पेस्ट आणि 2 मध्यम आकाराचे टोमॅटो रफली कट करून ॲड केले होते. सगळं काही छान परतवून घ्यायचं. इथे मी 7-8 बदाम आणि 8-10 काजू ॲड केले होते, ते देखील छान परतवून घ्यायचे. आणि फ्लेवरसाठी फक्त 3 हिरवी मिरची मी इथे ॲड केल्या होत्या, त्या देखील कांद्यासोबत छान परतवून घ्यायच्या. सगळं काही थंड झालं की मिक्सरला छान फाईन पेस्ट बनवून घ्यायची. मी ही पेस्ट काही गाळून वगैरे घेत नाही. तुम्हाला खूपच क्रीमी ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही ही पेस्ट गाळून घेतली तरी चालू शकतं. तर इथे मग मी पॅनवर थोडंसं तेल किंवा बटर तुम्ही काहीही घेऊ शकता. नंतर हे मॅरिनेट केलेलं चिकन पॅनवर रोस्ट करून घेतलं. तुम्ही एअर फ्रायरमध्ये देखील रोस्ट करू शकता. त्यानंतर मी एका मोठ्या कढईमध्ये 1 चमचा एवढं तेल आणि 1 चमचा बटर असं ॲड केलं. बटर छान मेल्ट झालं की कांदा टोमॅटोची जी पेस्ट बनवून ठेवली होती ती ह्यामध्ये छान परतवून घेतली आणि नंतर काही पावडर्ड मसाले ॲड केले. 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा छोटा चमचा हळद आणि इथे मी होममेड गरम मसाला देखील 2 चमचे ॲड केला आहे. त्यानंतर मी धने पावडर देखील 2 छोटे चमचे ॲड केली आणि पावडर्ड मसाले आपण पुन्हा ॲड करतो आहे, त्यामुळे बेताचेच ॲड करायचे, तुम्हाला स्पाइस लेवल जशी हवी आहे त्याप्रमाणे. त्यानंतर इथे मी कसुरी मेथी देखील ॲड केली आणि सगळं काही अगदी व्यवस्थित परतवून घेतलं आणि अगदी थोडंसं पाणी ॲड करून छान मिक्स करून घेतलं, परतवून घेतलं आणि ग्रेव्ही छान झाकण ठेवून शिजवून घ्यायची. ग्रेव्ही एक 3 ते 4 मिनिट्समध्ये मस्त शिजवून रेडी होते. ग्रेव्ही छान शिजली की नंतर आपण जे चिकन रोस्ट करून ठेवलं होतं ते ह्यामध्ये ॲड करायचं आणि सगळं काही छान मिक्स करून घ्यायचं. चिकन छान ग्रेव्हीमध्ये मिक्स व्हायला हवं आणि छान सगळं व्यवस्थित हाय फ्लेमवर परतवून घ्यायचं. तुम्हाला कन्सिस्टन्सी जशी हवी आहे त्यानुसार पाणी ॲडजस्ट करायचं. बटर चिकनची ग्रेव्ही जराशी थिक असते, त्यामुळे पाणी खूप जास्त ॲड नाही करायचं. त्यानंतर अगदी रेस्टॉरंट स्टाईल टेस्ट हवी असेल तर ही एक ट्रिक आहे बघा. सगळ्यात शेवटी एक मोठा चमचा फ्रेश मिल्क क्रीम आणि एक चमचा एवढं टोमॅटो केचप ॲड करायचं. त्याने ग्रेव्ही एकदम रेस्टॉरंट स्टाईल बनते. त्यानंतर बारीक चॉप केलेली कोथिंबीर ॲड केली, सगळं काही छान मिक्स करून घेतलं. एक चमचा एवढं बटर ॲड केलं आणि झाकण ठेवून बटर मस्त मेल्ट होऊ दिलं. थोडासा होममेड गरम मसाला त्यानंतर ॲड केला. एक छान उकळी घेतली, झाकण ठेवून शिजवून घेतलं आणि मस्त रेडी आहे आपलं रेस्टॉरंट स्टाईल यमी, क्रीमी आणि टेस्टी असं बटर चिकन. सर्वांनी ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि हो, रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, माझ्या रेसिपीज फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय बाय.